सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
केकत जळगाव येथे दोन दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात, एक ठार, तीन जण जखमी. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथे दोन दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला असून या अपघातात एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, केकत जळगाव येथील युवक गणेश भाऊसाहेब बडे व त्यांची बहीण शिलाबाई बळीराम थोरे हे विहामांडव्याकडे दुचाकीने येत असताना या मार्गावरून पाचोडकडे दुचाकीने जाणाऱ्या सागर दीपक मोरे व निशा अनिल मोरे यांच्या दुचाकीची समोरासमोर धडक झाली. दरम्यान या भीषण अपघातात गणेश भाऊसाहेब बडे हा युवक जागीच ठार झाला, तर अन्य तीन जण जखमी झाले. या अपघात घडल्यानंतर आसपासच्या लोकांनी अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना रस्त्यावरून बाजूला केले. घटनेची माहिती मिळताच विहामांडवा पोलीस चौकीचे PSI Bobde साहेब व जमादार किशोर शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. दरम्यान जखमींना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान या घटनेची नोंद पाचोड पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून अधिक तपास पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.